सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ हा दिवस भारतीयांसाठी काळा दिवस ठरला, कारण याच दिवशी मुंबईवर अजमल कसाब याच्यासह दहा दहशतवाद्यांनी हल्ला करत एकशे चौऱ्याहत्तर निष्पापांचा बळी घेतला होता. ज्यानंतर भारतानं सातत्यानं या हल्ल्याचा संपूर्ण कट पाकिस्तानात रचला गेल्याचा गंभीर आरोप करत त्या हल्ल्यात सक्रिय असणारे दहशतवादी लष्कर-ए-तोयबा या दहशतवादी संघटनेचं असल्याचं म्हटलं. या प्रकरणात अजमल कसाब या दहशतवाद्याला दोन हजार बाराला फाशी झाली. याच क्रूर हल्ल्याचा मास्टरमाइंड असणारा आणि एकशे चौऱ्याहत्तर निष्पापांच्या मृत्यूवर हसणारा पाकिस्तानी दहशतवादी तहन्नूर हुसेन राणाला आता भारतात आणलं जाणार आहे. त्याला कसाबसारखी वागणूक न देता मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी आता होतीये. उद्या अख्ख्या देशाचं लक्ष राणाकडे लागलंय. राणाला कुठली शिक्षा होतीये याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र भारतीयांच्या मनात कटू आठवण असणाऱ्या या हल्ल्यात या राणाचा नेमका काय रोल होता, त्याची पार्श्वभूमी काय होती, भारतीयांसाठी तो मोस्ट वॉन्टेड का ठरला, हे सगळं समजून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी फेब्रुवारी दोन हजार तेवीसला अमेरिका दौऱ्यावर असताना तहव्वुर हुसेन राणाला भारतात पाठवलं जाईल अशी घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. या घोषणेनंतर तहव्वुर राणानं अमेरिकन न्यायालयामध्ये प्रत्यार्पण रोखण्यासाठीचे प्रयत्न केले होते, मात्र ते यशस्वी झाले नाहीत. त्यानंतर आता राणाला भारतात आणलं जाणार आहे. तहव्वुर राणाची पार्श्वभूमी काय राहिली ती समजून घेऊयात. तहव्वुर राणाचा जन्म पाकिस्तानात झाला आणि तिथंच तो लहानाचा मोठा झाला. वैद्यकीय पदवी घेतल्यानंतर तो पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काम करू लागला. राणाची पत्नी ही डॉक्टर होती. पती पत्नी दोघंही एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कॅनडात गेले आणि दोन हजार एकला कॅनडाचे नागरिक झाले. दोन हजार नऊ मध्ये अटक होण्यापूर्वी काही वर्ष राणानं अमेरिकेतील शिकागो इथं इमिग्रेशन अँड ट्रॅव्हल एजन्सी उघडली होती. तसंच इतर काही व्यवसायही सुरू केले होते. डेव्हिड हेडली तसा राणाचा जुना मित्र, पण शिकागोत पुन्हा भेट झाली आणि आधीची मैत्री पुन्हा एकदा सुरू झाली. जेव्हा हेडलीनं मुंबईवर हल्ला करण्याची तयारी सुरू केली तेव्हा दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळात त्याला अनेकदा रेकीसाठी मुंबईत यावं लागलं. तो पुन्हा पुन्हा मुंबईला का जातोय अशी शंका कुणालाही येऊ नये यासाठी त्यानं राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीचा मुंबईत शाखा उघडली. लष्कराच्या सांगण्यावरून राणानं हे कृत्य केल्याची माहिती आता समोर आली आहे. मुंबई हल्ल्यात सहा अमेरिकन नागरिकांचाही मृत्यू झाला होता. अमेरिकन नागरिकांना मारण्यासाठी मदत करण्यासोबतच इतर बारा आरोपांमध्ये तहव्वुर राणाला शिक्षा सुनावण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला मुंबईवर दहा दहशतवाद्यांनी हल्ला करत एकशे चौऱ्याहत्तर निष्पापांचा बळी घेतला होता. ज्यानंतर भारतानं सातत्यानं या हल्ल्याचा संपूर्ण कट हा पाकिस्तानात रचला गेल्याचा गंभीर आरोप करत त्या हल्ल्यात सक्रिय असणाऱ्या दहशतवादी लष्कर-ए-तोयबा या दहशतवादी संघटनेचं असल्याचंच म्हटलं गेलं होतं.
सदर प्रकरणात अजमल कसाब या दहशतवाद्याला दोन हजार बाराला फाशीची शिक्षा झाली आणि फाशी दिली गेली. तिथे भारतीय यंत्रणाच्या वतीनं डेव्हिड हेडलीच्या चौकशी दरम्यान एक नाव सातत्यानं समोर येत होतं आणि ते नाव होतं तहन्नूर हुसेन राणा. शिकागोमध्ये सुरू असणाऱ्या खटल्यादरम्यान राणा विरोधातील बरीच माहिती समोर आली. खटला त्या क्षणी फिरला जेव्हा हेडलीनं सरकारच्या बाजूनं साक्ष देत न्यायव्यवस्थेपुढे राणा विरोधातील पुरावे सादर केले, जिथं राणानंच हेडलीची मदत केल्याचं वास्तव समोर आलं होतं. हेडली दोन हजार सहा ते दोन हजार आठ दरम्यान अनेकदा मुंबईत आला आणि त्यानं मुंबईतील अनेक भागांची रेकी केल्याचं तपासातून समोर आलंय, ज्यासाठी राणानं आपल्या एजन्सीच्या माध्यमातून शहरात एक ऑफिस सुरू केलं. हेडलीला बिझनेस व्हिसा मिळवून देण्यासाठी ही कटकारस्थानं त्यावेळी केली गेली होती. लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे मुंबई हल्ल्यात सहा अमेरिकन नागरिकांचाही मृत्यू झाला होता. याच प्रकरणी अमेरिकन नागरिकांना मारण्यासाठी मदत करण्यासोबतच इतर बारा आरोपांमध्ये तहव्वुर राणाला शिक्षा सुनावत एफ बी आय या अमेरिकन तपास यंत्रणेनं ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये तहव्वुर राणा आणि डेव्हिड हेडली या दोघांनाही शिकागो विमानतळावर पकडलं होतं. या दोघांच्या चौकशी दरम्यान मुंबई हल्ल्यात त्यांचा सहभाग असल्याची माहिती पहिल्यांदाच समोर आली होती. गुरुवारी म्हणजेच दहा एप्रिलला तहव्वुर राणाला भारतात आणलं जाणार आहे. त्यासाठी मुंबई तसंच दिल्लीतील दोन कोठड्या तयार करण्यात आल्या आहेत. दिल्लीत आल्यानंतर सर्वात आधी ए एन I त्याची कोठडी घेण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईमध्ये आर्थर रोड जेलमध्ये अजमल कसाबच्याच अंडा सेलमध्ये राणाला ठेवण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच मुंबई पोलीसही त्याची कोठडी घेऊ शकतात. तहव्वुर राणाला भारतात खटला चालवून पाकिस्तानच्या नापाक इराद्यांचा पुन्हा एकदा पर्दाफाश करण्याची संधी भारताला मिळाली आहे. दरम्यान तहव्वुर राणाला भारतात आणण्यासाठी ए एन आयची सात सदस्यांची विशेष टीम स्थापन करण्यात आली आहे. त्यात काही वरिष्ठ वकीलही आहेत. राणा भारताच्या हातात आल्यावर अनेक खुलासे अजूनही होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.